नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवर आता वेळ झाली आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, युद्धजन्य परिस्थिती ही राष्ट्र म्हणून एक होण्याचा काळ असतो, पण याच काळात जिथं जनता एकजुटीनं राष्ट्रभावना घेऊन देशाच्या बाजूनं उभी आहे तिथे राजकारणी राजकारण करताना दिसत आहेत. यात सत्ताधारी सुद्धा आहेत आणि विरोधक सुद्धा आहेत. आधी राहुल गांधींनी एस जयशंकर यांच्या कथित विधानावरनं मोदी सरकारला लक्ष्य केलं, मग भाजप नेत्यांनी सुद्धा आज राहुल गांधी यांच्यावरती पलटवार केला. त्यांची तुलना थेट शत्रू राष्ट्राच्या लष्कर प्रमुखाशी केली. तर देशानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती जगभर पोहोचवण्यासाठी निघालेल्या शिष्टमंडळावरून सुद्धा टीका होताना दिसली, आरोप होताना दिसले. तिरंगा रॅलीबाबतही काही वेगळं घडलं नाही आणि म्हणूनच या सगळ्याविषयी आपल्याला बोलावं लागेल की कोण करतंय युद्धाचं हे राजकारण, याच प्रश्नाभोवती आहे आज आपला चर्चेचा धुरळा. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ते विनायक आंबेकर, आपल्यासोबत काँग्रेसकडनं पक्षाची विरोधकांची भूमिका मांडण्यासाठी आपल्यासोबत असतील काँग्रेसचे प्रवक्ते भाऊ भाऊसाहेब आजबे आणि आपल्यासोबत राजकीय विश्लेषक शैलेंद्र परांजपे सर सुद्धा या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी मी जातोय भाजपचे प्रवक्ते विनायक आंबेकर यांच्याकडे. विनायक आंबेकरजी, आज ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांच्यावरती भाजपच्या दोन नेत्यांनी पलटवार केलेला आहे त्या सगळ्याकडे आपण कसं बघता? जे काही राजकारण युद्धाच्या निमित्तानं होत आहे त्याच्याकडे आपली पहिली प्रतिक्रिया आणि मग आपण चर्चेकडे जाऊ.
राजकारण होते ते अतिशय दुर्दैवी आहे. मग ते तिरंगा यात्रा असेल, त्याच्यावरून चाललेलं राजकारण असेल किंवा जे एस जयशंकर यांनी सांगितलं त्यांच्या विधानाची तोडमरोड करून त्यांना पार सिंदूरचा दलाल ठरवण्याची जी काँग्रेसची मानसिकता आहे ती असेल, या सगळ्या गोष्टी अतिशय निंदनीय आहेत. अशा प्रकारच्या काळात आपण अतिशय योग्य पद्धतीने सांगितलं की सगळ्या देशांनी एक एकत्र असलं पाहिजे, एकमताने असलं पाहिजे.
हम्म
आणि माझ्या मते मोदी सरकारचा तोच प्रयत्न आहे, कारण एकूण साठ लोकांना एकत्र घेऊन आणि सात टीम्स तयार करून जगामधल्या चौतीस देशांमध्ये त्या टीम पाठवतायत आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षीय लोकांना त्यांनी इन्व्हाइट केलं होतं आणि घेतलेलं आहे.
हम्म
आणि त्या सगळ्या लोकांचा आज फॉरेन सेक्रेटरी बरोबर ती प्री फॉरेन सेक्रेटरीनी त्यांच्याबरोबर त्यांची प्रश्नोत्तर केली, ब्रीफिंग दिलं आणि ते सगळे अतिशय खुश होते.
हम्म
आपण इव्हन काँग्रेसचे शशी थरूर जरी पाहिलेत तरी आज त्यांनी ती ब्रीफिंग संपल्यावर असं सांगितलं की अतिशय चांगला आम्हाला माहिती दिलेली आहे आणि आत्ताशी आमचं काम सुरू झालंय आणि we are at it, आम्ही त्याचं चांगल्या प्रकारे काम करू. त्यामुळे सगळ्या विरोधकांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी, सगळ्या देशातल्या पक्षांनी एकत्र असलं पाहिजे, हे आपलं म्हणणं मलाही मान्य आहे, भाजपलाही मान्य आहे.
अगदी बरं. काँग्रेसची यावरती काय भूमिका आहे? आपण अर्थातच सुरुवातीची प्रतिक्रिया भाऊसाहेब आजबे सरांकडनं घेऊया आणि त्यानंतर आपण इतरही मान्यवरांकडे जाऊयात. भाऊसाहेब आजबे, आपली पहिली प्रतिक्रिया, कारण आज ज्या पद्धतीनं भाजपकडनं पलटवार झालेला आहे राहुल गांधींवरती, म्हणजे पार शत्रू राष्ट्राच्या लष्कर प्रमुखांसोबत त्यांची तुलना केली गेलेली आहे, त्यांचे फोटो मर्ज करण्यात आलेले आहेत, काँग्रेसची भूमिका?
गुरुप्रसादजी, मुद्दा असा आहे की पहलगामचा जो हल्ला झाला त्या दिवसापासून विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष खरगे साहेब यांनी भूमिका स्पष्ट केलेली होती की आम्ही सरकारच्या बाजूने आहोत आणि सरकारनं तातडीने यावर काही ना काही ऍक्शन घेतली पाहिजे आणि पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे.
हम्म
तेव्हापासून आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं तर सातत्याने केवळ काँग्रेसच नव्हे तर सर्व विरोधी पक्ष जे आहेत ते सरकारच्या बाजूने उभे राहिलेले होते.
हम्म
परंतु याच्यामध्ये अडचण कुठे आली की अगदी अनपेक्षितपणे म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याऐवजी डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी ट्विटरवरून जाहीर केलं की शस्त्रसंधी झालेली आहे. त्यानंतर त्यांनी सात वेळा आजपर्यंत गुरुप्रसादजी असं सांगितलंय की मी तुमच्याशी व्यापार करणार नाही अशी मी धमकी दिली आणि त्याच्यामुळे या दोन्ही देशांना मी शस्त्रसंधी करण्यास भाग पाडलं. याच्यावरती नरेंद्र मोदी किंवा इतर कोणीही भाजपची जी व्यक्ती आहे यांनी आजतागायत चकार शब्द काढलेला नाहीये. आणि हे कमी होतं की म्हणून की काय की जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी स्पष्टपणे, तुम्ही ते जर ती क्लिप ऐकली तर तुम्हाला असं दिसेल की ते स्पष्टपणे असं म्हणतायत की हल्ला करण्याच्या आधी आम्ही पाकिस्तानला तो हल्ला करतोय याची कल्पना दिलेली होती.
हम्म
आता मुद्दा असा आहे की अशा पद्धतीच्या म्हणजे पहलगाममध्ये मुळात सिक्युरिटी नसते, म्हणजे सगळ्यात मोठी घोडचूक होते. त्याच्यानंतर सीज फायर अनपेक्षितपणे डोनाल्ड ट्रम्प घोषित करतात, तो मान्य भारत करतो, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा प्रतिवाद केला जात नाही. आणि तिसरी आता जयशंकर असं सांगतायत की आम्ही पूर्व आधीच त्या सगळ्या गोष्टींची जी आहे ती कल्पना पाकिस्तानला दिलेली होती. आणि म्हणूनच राहुल गांधी यांनी असं म्हटलंय की ही अशा पद्धतीने कल्पना देणं हे केवळ लॅप्स नाहीये तर हा गुन्हा आहे, कारण त्याच्यामुळेच पाकिस्तानने जे फायरिंग केलं त्याच्यामध्ये नेमकी आपली किती विमानं पडली या प्रश्नाचं उत्तर आता सरकारला द्यावं लागेल. आणि सरकारला योग्य प्रश्न विचारले म्हणून ते जर अशा पद्धतीची बदमाशी करत असतील तर भाजपा हे अत्यंत म्हणजे राजकारण करतोय आणि अत्यंत चुकीचं, देशाला हिताला पूरक नसणारा असं राजकारण करतोय.
हम्म बर बरं मी राजकीय विश्लेषक शैलेंद्र परांजपे सर आपल्याकडे येतो. दोन्ही बाजू खरं तर आपल्या समोर आहेत, पण इथं विरोधक म्हणतायत की सरकार जे आहे ते राजकारण करतंय, इथे सरकार म्हणतंय की विरोधक ज्या पद्धतीनं या काळामध्ये वागतायत ते वागणं चुकीचं आहे. आपण राजकीय विश्लेषक म्हणून कसं बघता या सगळ्याकडे, आपली आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, दोन गोष्टी अशा आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे वक्तव्य केलं पहिल्यांदा की मी दोन्ही देशांना व्यापार थांबवीन अशी धमकी दिली म्हणून हे युद्ध थांबलं किंवा शस्त्रसंधी झाली, त्यानंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडनं ही गोष्ट स्पष्ट केली गेली की दोन देशांचा हा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये तिसरा कोणाचाही संबंध नाही.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी ते स्टेटमेंट केल्यानंतर ते स्वतःच मागे गेले पहिल्या विधानानंतर.
हो.
पहिल्या विधानानंतर ते मागे गेले, त्यांनी त्याच्यात खूप सारवासारव केली आणि नंतर परत एकदा आता काल परवा त्यांनी विधान केलं की मी शस्त्रसंधी करतोय म्हणून, म्हणजे भारत पाकिस्तानच्या मधली.
हम्म.
आणि त्याच्यावर भारताने परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून हे उत्तर दिलंय की हा दोन देशातला विषय आहे, याच्यात तिसऱ्या कोणाचाही संबंध नाही. आता म्हणजे भाऊसाहेब आजबे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, त्यामुळे त्यांनी काँग्रेसची भूमिका मांडणं हे अगदी योग्य आहे, त्यात काही गैर नाही. पण ती टीका करताना प्रॉब्लेम असा होतोय की दोन्ही बाजूंकडनं, म्हणजे राजकारण सगळ्या बाजूंकडनं केलं जात आहे, पण थोडंसं पर्स्पेक्टिव्हनी मांडलं जात नाहीये.
हम्म. हो.
म्हणजे जसं डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानाचा मोदी यांनी विरोध केला पाहिजे का, किंवा जयशंकर यांनी विरोध केला पाहिजे का, का कोणी करायचं हे सरकार ठरवतं ना, सरकारने ठरवलंय. त्याप्रमाणे परराष्ट्र मंत्रालयाच्या व्यक्तीने तो विरोध केला आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान खोडून काढलं. आणि त्याचं कारण असं आहे की आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये कुठल्या लेव्हलला कोणी एंटर व्हायचं, जसं जयशंकर यांनी जी माहिती दिली आहे आज काल आज काल जी काय दिली आहे की आम्ही पहिला हल्ला म्हणजे नऊ ठिकाणी जे स्ट्रॅटेजिक स्ट्राईक केले त्यावेळेला डीजीएमओनी फोन केला पाकिस्तानच्या डीजीएमओना, म्हणजे दीड वाजता हल्ला केला आणि एक वाजता फोन करून सांगितलं आम्ही हल्ला करतोय आणि तो कुठे करतोय कुठे करतोय तर आम्ही फक्त दहशतवाद्यांचे तळ आहेत तिथे करतोय, तुमच्या मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटवर हल्ला करत नाहीये आणि सिव्हिलियन्सना करत नाहीये, त्यामुळे तुमच्या मिलिटरीने ह्याच्यात पडू नये.
हम्म. हम्म.
म्हणजे हा सज्जड दम दिल्यासारखाच आहे की आम्ही हल्ला करतोय. आता ही पूर्वकल्पना देणं हे युद्धशास्त्राच्या दृष्टीने योग्य आहे का अयोग्य, आता एवढं कळतं ना. म्हणजे आपल्या आपल्या देशाचे डीजीएमओ म्हणजे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स ह्यांना जेव्हा सांगितलं जातं ही अर्धा तास आधी कल्पना द्या, आम्ही नऊ ठिकाणी किंवा काही ठिकाणी हल्ले करतो जे फक्त दहशतवाद्यांचे तळ आहेत, तर हे हे आपल्या देशाला कळत नाही का युद्ध करताना काय कल्पना द्यायची आणि काय द्यायची नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे अतिशय विचारपूर्वक केली गेलेली पावलं आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन पाकिस्तानला हे सांगितलं डीजीएमओच्या लेव्हलला की आम्ही फक्त दहशतवाद्यांचे तळ तिथे हल्ला करणार आहोत आणि ते उद्ध्वस्त करतोय आत्ता विदिन सम टाइम, त्यामुळे तुम्ही त्यात पडू नये, पडलात तर किंमत मोजायला लागणार आणि ती मोजायला लागलीच पाकिस्तानला पुन्हा.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे नंतर त्यांनी जे मॉर्टर आणल्या सीमेवर आणि आपले सिव्हिलियन्स सोळा जे गेले त्यात एक गुरुद्वारातलेही तीन जण गेले आणि गुरुद्वारे उद्ध्वस्त झालं.
हम्म.
त्याच्यानंतर भारताने त्यांचे रनवे उडवले, बऱ्याच गोष्टी केल्या आहेत. आणि आत्ता युद्धाची स्थिती जी आहे, जी शस्त्रसंधी माध्यमं म्हणतात, जयशंकर यांचा जर बाईट आपण नीट ऐकला तर जयशंकर यांनी सांगितलं शस्त्रसंधी तुम्ही मीडियाचे लोक म्हणताय शस्त्रसंधी, आम्ही शस्त्रसंधी म्हणत नाहीये.
हम्म.
It is not a शस्त्रसंधी ही आपल्या देशाकडून केलेली नाही. पाकिस्तानच्या डीजीएमओने फोन करून विनंती केली हल्ले थांबवा, त्याच्यावर सांगितलं गेलं आम्ही हल्ला करतच नाही, आमचा देश हल्लेखोर नाही, आम्ही फक्त प्रत्युत्तर देतोय.
हम्म.
तुम्ही पहलगाममध्ये सव्वीस लोकांना मारलं, एक नेपाळी आणि पंचवीस भारतीय, त्याचं आम्ही प्रत्युत्तर दिलं, नऊ तळ उडवले दहशतवाद्यांचे, तेव्हाही तुम्हाला कल्पना दिली. आता तुम्ही परत मॉर्टर आणल्या तर आम्ही तुमच्या रनवेला खड्डे पाडले, बऱ्याच गोष्टी केल्या. तुम्ही जर काही कारवाई केली, आगळीक केली तर आम्ही प्रत्युत्तर देऊ, हा असा विषय आहे. आणि आज जे राहुल गांधींचं जे स्टेटमेंट आहे ना की किती विमानं आपली पाडली हे सांगावं, तर हे मला वाटतं योग्य नाहीये. त्याचं कारण असं की ती शस्त्रसंधी आहे का नाही हा तांत्रिक भाग आहे, परंतु आजही पाकिस्ताननी काही काळापुरती त्यांच्याकडनं ऍक्शन थांबवली, ते अचानक केव्हाही काही हल्ला करू शकतात आणि आपला देशही त्याला प्रत्युत्तर देईल.
हम्म. हो.
त्यामुळे आपली विमानं किती पाडली हे आपला देश सांगत नाही फिरणार. व्हिएतनाममध्ये सोळा वर्ष अमेरिका हारत होती आणि देशाला आम्ही जिंकतो, कुठलं सरकार सांगेल आम्ही हारतोय? त्यामुळे आपलं राजकारण जे आहे ते आंतरराष्ट्रीय चव्हाट्यावर आणू नये असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
आणि तिरंगा यात्रा भारतीय जनता पक्षाने काढल्या समजा ठिकठिकाणी, तर अपोजिशननी पण यात्रा काढाव्यात देशभर आणि तिरंग्याच्याच काढाव्यात. तिरंग्यावर काही हक्क भारतीय जनता पक्षाचा नाही. उलट अपोजिशननी एकत्र येऊन तिरंगा यात्रा काढाव्यात आणि सांगावं की आम्ही अपोजिशन सुद्धा एकजूट राहिलो सरकार बरोबर सरकार बरोबर म्हणून सैन्य दल हा विजय मिळवू शकली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तिरंगा ही काही कोणाची मक्तेदारी नाही ना फक्त सरकारची किंवा सत्ताधारी पक्षाची, तिरंगा ही विरोधकांची पण मक्तेदारी आहे. असं कसं आपण आपल्या अख्ख्या देशवासियांचा आहे तिरंगा.
बरोबर बरोबर. काँग्रेस काँग्रेसकडनं उत्तर घेऊया.
त्यामुळे विरोधी पक्षांनी आता किती विमानं आपली पाडली गेली, आपले किती जवान गेले याचा खल आत्ता करणार, कारण युद्ध पूर्ण संपलेलं नाही.
हम्म. हम्म. हो हो, येतो आंबेकर, येतो.
हा, त्यामुळे ह्या गोष्टी नंतर करायच्यात.
आधी आधी आजबेंकडनं उत्तर घेऊयात.
आपली किती गेले काय गेले हा तपशील येईल पुढे आणि लगेच येत नाही तो.
बरोबर आहे परांजपे सर, बरोबर आहे. आज आजबे बोला.
परांजपे साहेब यांनी सखोल विश्लेषण केलंय, पण त्या विश्लेषणामध्ये काय अडचणी राहिल्यात हे फक्त मला या ठिकाणी सांगायचंय.
हम्म. हम्म.
त्याआधी मी हे सांगतो की तिरंगा यात्रा ही मुळात काँग्रेसनं सुरू केलेली होती. दिल्लीमध्ये आमच्या नेत्यांनी सगळ्या आधी ती सुरू केलेली होती आणि एकवीस तारखेला आता म्हणजे उद्यापासून ती देशभर इतरत्र पण आम्ही करणार आहोत.
हम्म.
हा झाला पहिला भाग. दुसरा भाग असा आहे की विमानं किती पडली हा प्रश्न परा परांजपे साहेब राहुल गांधी का विचारतात हे लक्षात घ्या. तुम्ही आता हे मान्य केलं आणि तुम्ही मान्य केलं किंवा न केलं तरी जयशंकर यांची बाईट स्पष्ट आहे की आधी त्यांनी कल्पना दिलेली होती की असा आम्ही काय हल्ला करतोय.
हम्म.
मग मुद्दा असा आहे की तो ती पूर्वसूचना दिल्यामुळे पाकिस्तानचं जे एअरफोर्स आहे, त्यांचं सैन्य दल आहे, ते अर्थात तयारीमध्ये राहिलं आणि म्हणून पद्धतीनं विमानं जे आहे म्हणजे जयशंकर यांची कल्पना देणं विमानं संबंध आहे, म्हणून राहुल जयशंकर यांच्या भेट नंतर विचार लक्षात घ्या आणि अशा पद्धतीने कल्पना हे गुणकृत्य आहे.
ते दिली ना, दिलीच आहे, दिलीच आहे, दिलीच आहे.
गांधी यांनी स्पष्टपणे केलेलं आहे. पक्षाचे आहेत, कोणी मामूली कार्यकर्ता चला.
त्यांनी जे किती विमानं पडली त्याची चर्चा नाही. परांजपे साहेब, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्हाला याची कल्पना आहे. याची चर्चा विरोधी पक्षांच्या बैठकीमध्ये येऊ शकते. एकोणीसशे एक्क्याण्णव नव्याण्णवचं जे कारगिल युद्ध झालं होतं त्याच्या इंटेलिजन्स फेल्युअर पासून सगळ्या गोष्टींची चर्चा थेट अधिवेशनामध्ये झालेली होती. आपलं ज्येष्ठ आहात, आपल्याला त्याची कल्पना असेल. त्यामुळे अशा काही ज्या गोष्टी आहेत ज्या कॉन्फिडेन्शियल नाही आहेत पण ज्या देशासमोर आल्या पाहिजेत, आणि विशेषतः सरकारकडून जे बेजबाबदारपणाचं कृत्य झालेलं आहे, ज्याच्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या संदर्भाने तर निश्चितपणे ज्या गोष्टी समोर आल्या पाहिजेत.
हम्म
हा झाला दुसरा भाग. तिसरा सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की तुम्ही अशी कल्पना पाकिस्तानला देता आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या तळांवर लपून बसलेले हाफिज सईद आणि मसूद अझहर हे पळून जातात. म्हणजे एक प्रकारे अशी पूर्वसूचना देऊन तुम्ही पुन्हा एकदा ज्या मसूद अझहरला अटल बिहारी वाजपेयींनी नव्याण्णव मध्ये सोडलेलं होतं त्या मसूद अझहरला पुन्हा तुम्ही एकदा जीवदान दिलं दिलं का हा प्रश्न या निमित्तानं तयार होतोय.
हम्म हम्म
आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्वाच्या आहेत. आता राहिली शेवटची गोष्ट, जी कारण नाही गुरु गुरुप्रसादची शेवटचा मुद्दा, परांजपे साहेब असं म्हणाले की ही शस्त्रसंधी नाहीये.
बरं, उत्तर घेऊया आजबे. हा हो हो
हा त्यांनी शोध कुठे लावला मला कळत नाहीये. जर डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या ट्विटमध्ये आणि त्यांच्या बोलण्यात स्पष्टपणे सीज फायर असा शब्द वापरत असतील, ज्याचा मराठीमध्ये अर्थ शस्त्रसंधी असा होतो, तर मग मग या गोष्टीला ट्रम्प यांनी घोषणा केल्यानंतर त्यातून ऑफिशियली विरोध का होत नाही?
आपल्या बाजूने जाहीर केलेलं नाही असं परांजपे सरांचं म्हणणं होतं. हम्म
ट्रम्प साडेसात वाजता बोलतात, आठ वाजता मोदी बोलतात, त्याच्यावर चका शब्द काढत नाही.
बर
त्याच्यामुळे तुम्ही कितीही परांजपे साहेब मोदी सरकारला डिफेंड करण्याचा प्रयत्न केला तरी या सरकारचं बेजबाबदार जो पणा आहे, पहलगाममध्ये सिक्युरिटी न ठेवण्यापासून जयशंकर यांनी आपली जी माहिती आहे ती पाकिस्तानला देण्यापर्यंत तो उघड झाला आणि त्याचं उत्तर भारतीय जनतेला त्यांना द्यावंच लागेल.
हम्म हम्म बर बरं मला मला एकूण आपल्या मांडणीचा रोख लक्षात आला. आजबे आजबे मला आपल्या मांडणीचा रोख लक्षात आला, पण भाजपकडनं त्याच्यावरती आपण उत्तर घेऊया आणि मग परांजपे सरांकडनं पण मी पुढच्या विश्लेषणासाठी जाणार आहे. पण अर्थातच आंबेकरजी, इथं जो प्रमुख रोख काँग्रेसकडनं दिसतो आहे सगळ्या टीकेचा तो हा आहे की पाकिस्तानला हल्ल्याची पूर्वकल्पना दिली तर ती का दिली आणि त्याच्यामुळे आपलं सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. अर्थात आपली याच्यावरती प्रतिक्रिया.
काँग्रेसचा नेहमीच अर्धवटपणा जो असतो तो आज जगापुढे सिद्ध झालेला आहे.
हम्म
एस जयशंकर यांचं ट्विट जगापुढे आहे.
हम्म
त्यांनी असं ट्विट मधले त्यांची शब्द आहेत, even at the start of the operation. आणि काँग्रेसचं ते जे ट्विट आहे ते पण जगापुढे आहे. त्यांनी असं म्हटलंय before the start of the operation. आता बिफोर the start आणि ॲट the start यातला फरक त्यांना कळत नाही. ठीक आहे, त्यांना राजकारणच करायचंय त्यामुळे त्यांना हा फरक कळत नाही. हा माझा मुद्दा नंबर वन.
हम्म
दुसरा मुद्दा नंबर वन, जे rahulgandhi तुमची किती विमानं पाडली, आपली किती विमानं पाडली असं विचारतात, त्यांच्याकडून एकाही शब्दाने पाकिस्तानची किती पाडली असा शब्द आलेला नाही. आणि rahulgandhi हे पाकिस्तानचे एजंट आहेत का काय अशा पद्धतीने वागतायत.
अहो ते डीजीओ म्हणून सांगितलं आहे, हे जग जाहीर आहे. पाकिस्तानची किती पाडली, भारतीय लष्करानं जे अचिव्हमेंट त्याच्याविषयी कोणाची काही शंका नाही.
हे मी पुन्हा जबाबदारीपूर्वक मला बोलू द्या आता. रावत साहेब, मला बोलू द्या.
पाकिस्तानचे किती पाडले ते जग जाहीर आहे.
तुम्हाला तुम्हाला सगळं कळत नाही, मला बोलू द्या, माझा बोलायचा हक्क आहे.
पाकिस्तानची किती विमानं पडली हे विचारण्याचं कारण नाही.
राहुल गांधींनी राफेल विमानं खरेदीच्या वेळेला या राफेल विमानाची किंमत वाढली त्यावेळेला असं स्पष्टीकरण देण्यात आलं की त्याला काही विशिष्ट अटॅचमेंट भारताच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने जोडण्यात आल्यात. त्यावेळेलाही जाणीवपूर्वक असा प्रश्न मीडियामध्ये जाऊन विचारला होता की त्या अटॅचमेंटची लिस्ट द्या म्हणून. इतका देशद्रोह, इतका देशविरोध दुसऱ्या कुठल्याही नेत्यांनी केलेला नाही. आणि आता सुद्धा तुमची आपली कुठली विमानं पडली असं विचारताय, मग पाकिस्तानची कुठली विमानं पडली हे तुम्ही विचारलं पाहिजे.
आंबेकर साहेब, आंबेकर साहेब जिभेला हाड असल्यासारखं बोला. देशद्रोही तितकं तुम्ही तुमचा पक्ष करतोय. जिभेला हाड आहे अशा पद्धतीने बोला. ज्या पक्षाचे दोन पंतप्रधान या देशासाठी शहीद झाले, एकात्मतेसाठी शहीद झाले, त्या पक्षाच्या विरोधी पक्षाच्या नेत्याला जर तुम्ही देशद्रोही हा शब्द म्हणत असाल तर तुम्ही देशद्रोही आहात.
आपल्या डीजीएमओनी अतिशय स्पष्टपणे असं सांगितलं की कॉम्बॅट is on, आता युद्ध सुरू आहे, त्यामुळे आपली कुठली शस्त्र पडली याची माहिती मी देऊ शकत नाही.
तुम्ही देशाच्या नॅशनल सिक्युरिटीशी कॉम्प्रोमाइज केलेला आहे.
हे सगळ्या जगापुढे त्यांची
तुम्हाला लाज
आजबे त्यांचे पूर्ण होऊ
मुलाखत
वाटली पाहिजे.
देत, आजबे त्यांचे पूर्ण होऊ देत.
बदमाशासारखं तुम्ही बोलताय, बदमाशासारखं तुम्ही बोलताय. देशद्रोह हा शब्द तुम्ही वापरू कसे शकता?
सगळ्या जगापुढे डीजीएमओ ची मुलाखत आहे.
तुम्ही जबाबदार पक्षाचे जर प्रवक्ते असाल तर अशा पद्धतीने तुम्ही बोलणार नाही.
त्यांनी असं सांगितलं कॉम्बॅट is on, त्यामुळे मी आता शस्त्र आपली आपली विमानं कुठली पडली किंवा आपलं काय नुकसान झालं याचे डिटेल सिक्युरिटी रिजनसाठी, कारण त्याचा फायदा शत्रू राष्ट्राला होईल म्हणून देऊ शकत नाही.
हम्म
हे डीजीएमओनी सांगितल्यानंतर देशाचा कथित विरोधी पक्ष नेता आपली कुठली विमानं पाडली म्हणून जर विचारत असेल तर नक्कीच त्यांच्यावर शंका घेण्यासारखी जागा आहे.
हम्म
त्यांचा हेतू हा स्पष्ट नाही, चांगला नाही, देशहिताचा नाही, असं मी ठामपणाने सांगतो.
बर बर मी परांजपे सरांकडे जातोय परांजपे सरांकडे जातोय. परांजपे सर, अर्थात आता पुन्हा एकदा या दोन्ही बाजू समोर आहेत. आजबेंनी तुम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्याविषयी सुद्धा त्यांनी काउंटर त्यांनी मांडणी केलेली आहे.
हा, सर्वप्रथम मी
बोला बोला बोला.
हा नाही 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 काउंटर वगैरे नाही. तुम्ही मला, आपण काही इथे झुंजी लावत नाहीत काउंटर आणि आर्ग्युमेंटाच्या. मुद्दा असा आहे की भाऊसाहेब जे म्हणाले मी शोध कुठनं लावला, तर त्याच्यामध्ये जयशंकर यांचा जो बाईट आहे तो क्लिअर आहे, तो चार चार वेळा ऐका, काही अडचण नाही.
हम्म हम्म
त्याच्यात ते माध्यमांना म्हणतात तुम्ही शस्त्रसंधी म्हणताय, आणि शस्त्रसंधीचा अर्थ काय? दुसरी गोष्ट, कारगिलची आपण जोडतोय. कारगिल नंतर जी चर्चा झाली, कारगिलमध्ये थंडीच्या काळामध्ये दोन्हीकडच्या सेना वरनं खाली जातात, आपण खाली आलो आणि पाकिस्तान खालीच गेले नाही आणि म्हणले आता हे आमचं आहे. हा साधा विषय होता.
हम्म
म्हणजे कुठल्याही अशा एकाहत्तरचं वॉर, पासष्टचं वॉर, कारगिलचं ऑपरेशन विजय आपण म्हणतो, इव्हन आपण पाकिस्तानचे दोन तुकडे केले याचं श्रेय इंदिरा गांधींना देतो, पण आपण पाकिस्तानचं ते युद्ध म्हणत नव्हतो एकाहत्तरचं. ती लष्करी कारवाई बांगलादेशच्या मुक्तीची होती.
हम्म
पाकिस्तानातल्या एका मोठ्या जनसमुदायावर, भाषिक जनसमुदायावर अन्याय झाला आणि भारताने तिथं हस्तक्षेप केला आणि त्यांना मदत केली. त्यामुळे आपण त्याला पाकिस्तानचं युद्ध काही काळ म्हणत नव्हतो भाऊसाहेब, हे लक्षात घ्या.
तसंच ऑपरेशन विजय जे आहे कारगिलचं, त्यावेळेला आपला भूप्रदेश आपण पाकिस्तानने बळकावलेला ताब्यात घेतला. म्हणजे बळकावलं म्हणजे त्यांनी काय आक्रमण करून बळकावला नव्हता, दोन्हीकडच्या सेना वर असतात आणि हिवाळ्यात त्या खाली येतात, त्यांच्या खालीच गेले ना म्हणले आता हे आमचं. तर ती त्यावेळेला वाजपेयी सरकार अडचणीत होतं म्हणून संपूर्ण देशाने विरोधकांसह सगळ्यांनी त्यांना मदत केली आणि नंतर इंटेलिजन्स फेल्युअरची चर्चा झाली आहे. तिथे इंटेलिजन्स फेल्युअरचा विषयच नव्हता, मेंढपाळ आले वगैरे तो सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. आत्ताच्या केसमध्ये असं आहे की पहिल्यांदाच काश्मीरमध्ये अभूतपूर्व असा हल्ला केला गेला की जो पर्यटकांवर केला गेला.
हम्म.
पंचवीस पर्यटक त्याच्यामध्ये मारले गेले, एक नेपाळी असं धरून सव्वीस मारले गेले. आता डीजीएमओनी जे म्हणलंय की जे आंबेकरांनी आता सांगितलं at the time of operation आणि बिफोर the operation, आणि हा खरंच श्लेष आहे. त्याच्यामध्ये ऑपरेशन सुरू करताना अर्धा तास आधी, पंधरा मिनिटं आधी कल्पना दिली तर फार मोठ्या प्रमाणावर लोक पळून जात नाहीत. कारण असं की तुम्ही जर पाहिलं असेल तर या नऊ स्ट्राईक्समधले आपलं प्रिसिजन जे आहे, ॲक्युरसी आहे, ती खरंच पिन पॉईंट होती आणि अख्ख्या जगाने ती वाखाणली आहे बऱ्यापैकी.
हो.
दुसरी गोष्ट, हा शोध शस्त्रसंधीचा मी नाही लावला, जयशंकर स्वतः म्हणाले की तुम्ही शस्त्रसंधी म्हणता, आम्ही फक्त भारताची भूमिका पुन्हा पुन्हा प्रत्युत्तर देण्याची आहे.
हम्म. हम्म.
पाकिस्तानने पहलगामला पहिल्यांदा ऍक्शन केली म्हणजे आपल्या पर्यटकांवर हल्ला केला, आम्ही प्रत्युत्तर दिलं, नऊ तळ उडवले. दहशतवाद्यांचे तळ उडवताना पाकिस्तानला शेवटच्या क्षणाला सांगण्यात आलं की आम्ही फक्त लष्करी तळ किंवा सिव्हिलियन सोडून दहशतवादी तळांवर हल्ला करतोय, तेव्हा त्यांना ऐन वेळेला काही करता आलं नाही, हे आपल्या यशात दिसलं कारवाईच्या.
हम्म.
आता तुम्ही जे म्हणताय की राहुल गांधींनी विचारलं किती विमानं पाडली, मी पुन्हा काय म्हणालो मगाशी की त्यांनी हा प्रश्न विचारणं योग्य नाही असं माझं मत मी व्यक्त केलं. पण मी कुठल्याही प्रकारे आंबेकर म्हणतायत तसं राजीव गा राहुल गांधींच्या निष्ठेवर शंका घेतलेली नाही. म्हणजे आज ते जी भाषा बोलतात ती पाकिस्तानची भाषा आहे किंवा ते एजंट आहेत किंवा देशात शत्रू आहेत, ही भाषा मी वापरलेली नाही.
हम्म.
आणि तुम्ही मला मोदी सरकारचा डिफेंड करतो असा आरोप केला तर मला तो दुर्दैवी वाटतो. त्याचं कारण असं की जसं राहुल गांधींना भारतीय जनता पक्षाचे लोक आज अँटी नॅशनल किंवा एजंट म्हणतात, मी ती भाषा वापरत नाहीये, कारण विरोधी पक्षाचे नेते म्हणून त्यांनी ते विचारले ते योग्य नाही असं मत मी व्यक्त केलंय.
हम्म.
मी कधीही भाषा आक्रस्ताळी वापरलेली नाही, पण मी सरकारचाही डिफेंड केला नाही. उलट विरोधकांची तिरंगा यात्रा जर काढली असेल पहिल्यांदा तर ती देश पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात काढून आम्ही विरोधक सुद्धा सरकारबरोबर होतो या कारवाईत, म्हणून त्या कारवाईतही श्रेय तुम्ही घ्यायला पाहिजे असं मी सुचवतोय आता पुन्हा पुन्हा.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी कोणालाही डिफेंड करत नाही, जे योग्य ते योग्य, जे अयोग्य ते अयोग्य. आणि मुद्दा असा आहे की अजूनही पाकिस्तान कुठल्याही क्षणी कुठलीही आगळीक करू शकतं आणि त्याला भारताची सैन्य दलं आणि सरकार जे सत्तेवर आहे ते प्रत्युत्तर देईल, तेव्हा आपण सगळे म्हणजे इन्क्लुडिंग विरोधी पक्ष आणि जनता एकत्र असले पाहिजेत असं मला वाटतं.
अगदी अगदी खरं आहे. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आपण आरोप प्रत्यारोप करणं योग्य नाही. त्या विधानांवरती चर्चा आहे. जयशंकर म्हणाले की शस्त्रसंधी नाही, तुम्ही परत ऐका तो बाईट, म्हणजे ते म्हणाले की माध्यमं म्हणतायत शस्त्रसंधी, आम्ही फक्त प्रत्युत्तर देतो, ही भूमिका आहे भारताची.
हम्म.
आणि कारगिलशी किंवा एकाहत्तरची तुलना करू नये अशी मी विनंती करतो.
हम्म.
फेल्युअरवर चर्चा होईल का? होय. इंटेलिजन्स फेल्युअर होतं हे सर्वपक्षीय पहिल्या बैठकीत अमित शहांनी मान्य केलं, याच्या बातम्या आल्यात.
हम्म.
ट्विन टॉवर उडवले अमेरिकेतले तेव्हाही फेल्युअर होतंच इंटेलिजन्सचं, पण त्या फेल्युअरची चर्चा करायची वेळ कुठली हे आपण ठरवायला हवं.
हम्म.
आणि मला असं वाटतं सगळी ॲक्शन ओव्हर म्हणजे पूर्ण झाल्यानंतर ही चर्चा व्हायला हवी. पार्लमेंटची सेशन आहेतच त्याला. आत्ताच आपण सुंदोपसंधी करत गेलो तर त्यातनं शत्रू राष्ट्रांचं फावेल असं मला वाटतं.
बरोबर नाही.
इतकंच.
आणि म्हणूनच मला आंबेकरांना सुद्धा हे विचारायचं आहे, आज ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांनी rahulgandhi यांच्यावरती अटॅक केला तिथेही चुकलं असं म्हणूयात का? कारण थेटपणे देशाच्या विरोधी पक्ष, आता rahulgandhi म्हणून काँग्रेस म्हणून फक्त तुम्ही बघू नका, देशाच्या विरोधी पक्ष नेत्याची तुलना ही शत्रू राष्ट्राच्या लष्कर प्रमुखाशी केली जाते आपल्या मंत्र्याकडनं, हे चुकीचं आहे असं आपल्याला नाही वाटत का?
आपण पहिले एक तर लक्षात घ्या की हा आरोप नाहीये, हा प्रत्यारोप आहे. त्यामुळे आरोप पहिल्यांदा एस जयशंकर यांच्यावरती ऑपरेशन सिंदूरचा दलाल असं कुणी केला तर तो काँग्रेसने केला.
हम्म.
आता प्रत्येक गोष्टीमध्ये काँग्रेसकडून पहल केली जाते आणि मग त्याला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चिडून उत्तर देतात.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दोष आहे का, तर तो जनतेने विचार करावा, मला वाटत नाही. कारण पहिल्यांदा खोडी काढायची आणि मग त्याच्यानंतर ते जर काही आलं तर मग आमच्यावरती आरोप करतात असं म्हणायचं, ही त्यांची नेहमीची झालेली पद्धत आहे.
हम्म. हम्म.
आणि मी मगाशी राफेलचं पण उदाहरण दिलं होतं, काय सिद्ध करू शकले गेले दोन म्हणजे किमान पाच वर्ष राफेल राफेल करत राहिले, त्यातून काय सिद्ध झालं?
हम्म. बरं, ब- हम्म. बर बरं, आजबे शेवटची दोन मिनिटं माझ्याकडे आहेत, शेवटची दोन मिनिटं आहेत.
या कारवाईमध्ये राफेलचा उपयोग झाला जी काँग्रेसने आणली नव्हती.
आजबे आजबे पटकन तुमच्याकडनं उत्तर घेतो. ते म्हणतात की सुरुवातीला खोडी काढायची आणि नंतर अशा पद्धतीने जर का पलटवार आला तर मग त्याच्यावरनं बोंबा मारायच्या.
मुद्दा काय आहे की जसं आपण म्हणालो की पहलगामच्या हल्ल्यामध्ये तिथं सिक्युरिटी फेल्युअर होतं, तिथे एकही लष्कराचा जवान, पोलीस नव्हता, हल्ला झाला, ही सरकार, ही सरकारची चूक आहे आणि थेट केंद्र सरकारची चूक आहे. त्यानंतर तुम्ही सीज फायर करता, अमेरिकन प्रेस अध्यक्ष स्वतः सीज फायर हा शब्द वापरतात.
हम्म.
मग आता हे श्लेष विश्लेष काय जे खेळायचं ते खेळतात, पण यांच्यापैकी कोणाची हिंमत थेट ट्रम्पलाही सांगण्याची नाही की हे सीज फायर नाहीये, त्यामुळे ते सीज फायर यांनी मान्य केले.
हम्म.
आणि तिसरी यातली जी गोष्ट आहे की जयशंकर
हास्यास्पद.
बर.
यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्या स्टेटमेंटचा विरोधी पक्षनेते म्हणून, विरोधी पक्षनेते याचा अर्थ काय होतो याचा विचार परांजपे साहेब आणि आंबेकर साहेब दोघांनी विचार करावा.
हम्म.
तर असा अशी जर व्यक्ती प्रश्न विचारत असेल, तुम्हाला जर त्याचं सार्वजनिक उत्तर द्यायचं नसेल तर पंतप्रधान हे विरोधी पक्षाच्या बैठकीमध्ये सांगू शकतात, परंतु पंतप्रधानांना विरोधी पक्षाच्या बैठकीत येण्यास वेळ नाही, त्यांना बिहारमध्ये जाऊन प्रचार करण्यास वेळ आहे. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत ते व्हॅलिड प्रश्न आहेत, हे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत आणि विरोधी पक्ष नेता म्हणून rahulgandhi यांची जबाबदारी आहे की जनतेच्या मनातले प्रश्न त्यांनी सरकारला विचारले पाहिजेत आणि सरकारकडून त्याची उत्तरं घेतली पाहिजेत. आता याची उत्तरं न देता बदमाशी करणारे हे जे, आणि त्यात आंबेकर साहेब पण दुर्दैवाने याचं नाव घ्यावं लागतं कारण मध्ये त्यांनी देशद्रोही असा शब्द वापरला. मुद्दा असा आहे की ज्या पक्षाच्या दोन पंतप्रधानांनी या देशासाठी जीवाचं बलिदान दिलं, एकात्मतेसाठी बलिदान दिलं, त्या पक्षाच्या संदर्भात, त्या पक्षाच्या नेतृत्वासंदर्भात जर हे अशा पद्धतीने धाडस करत असतील, याचं थोडंही धाडस जर त्यांनी ट्रम्प यांच्या विरोधात दाखवलं असतं, पाकिस्तानच्या विरोधात दाखवलं असतं, तर जसं पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे विरोधी पक्ष सरकारबरोबर होतो तसे आजही राहिलो होतो.
हम्म.
परंतु हा बेजबाबदारपणाच्या ज्या कृती यांनी केलेल्या आहेत त्याचं उत्तर त्यांना द्यावंच लागेल, ते आज नाही तर उद्या त्यांना द्यावंच लागेल.
बर बरं मी अगदी चर्चेच्या शेवटी माझ्याकडे एक मिनिट आहे, मी परांजपे सरांकडे जातोय अर्थात ही चर्चा आणि यातला सार कन्क्लूड करण्यासाठी. सर, हम सब एक है ही भावना खरं तर जनतेच्या मनामधनं येण्याची गरज असते आणि ती कधी येईल जेव्हा नेतृत्वाकडनं, मग ते नेतृत्व सत्तेतलं असो किंवा विरोधातलं असतो, त्यांच्यापासून ते पाझरलं पाहिजे जनतेपर्यंत, ही भावना असते, ही अपेक्षा असते.
हा
मात्र जर का असंच सुरू राहिलं तर या सगळ्या गोष्टी कशा होणार?
नाही नाही दोन गोष्टी अशा आहेत की कार्यकर्त्यांवर सोडणं, आंबेकर म्हणाले आमचे कार्यकर्ते उत्तर देतात, पण ते आत्ता पक्षाचे प्रवक्ते म्हणून इथं मला वाटतं माध्यमांसमोर आलेले आहेत आणि पक्षाच्या प्रवक्त्यांनी विरोधी पक्षनेते संसदेतले rahulgandhi यांना पाकिस्तानचे एजंट म्हणणं किंवा देशद्रोही म्हणणं हे अतिशय संयत भाषा वापरत नसल्याचंच लक्षण आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी
त्यांच्या
हम्म.
या प्रकारची भाषा वापरली नाहीच पाहिजे.
विधानाला म्हटलं, त्यांना नाही म्हटलं,
हम्म.
म्हणजे कार्यकर्ते रस्त्यावरचे बोलणं आणि नेत्यांनी बोलणं, प्रवक्त्यांनी बोलणं यात फरक आहे.
त्यांच्या विधानाला म्हटलं,
हम्म.
म्हणजे जाहीर सभेत बोलणं आणि पार्लमेंटमध्ये बोलणं यात फरक आहे. त्याच पद्धतीने जसं भाऊसाहेब म्हणतायत की या प्रश्नांची उत्तरं जनतेला मिळाली पाहिजेत, जनतेला सगळी उत्तरं मिळणारच आहेत ना, फक्त ती वेळ ही योग्य आहे का एवढंच मी पुन्हा पुन्हा तुम्हाला म्हणतोय. आणि ती वेळ राहुल गांधींनी ठरवली, ठीक आहे, त्यांना योग्य वाटत असेल, काही अडचण नाही त्याच्यात, मला ते योग्य वाटलं नाही एवढंच मी सांगितलं, या पलीकडे काही नाही.
हम्म. अगदी या या क्षणाला या क्षणाला संयम महत्वाचा आहे.
पण असभ्य भाषेचा वापर मी बिलकुल करणार नाही. आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते जर करणार असतील की संसदेतल्या विरोधी पक्षनेत्याबद्दल पाकिस्तान धार्जिणे किंवा देशाचे शत्रू या प्रकारची, तर ती योग्य नाही असं
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या विधानाबद्दल
मी पुन्हा पुन्हा रेकॉर्डवर आणतो.
अगदी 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 आंबेकर सर, मला माफ करा, चर्चेची वेळ संपली म्हणून आपल्याकडे येऊ शकणार नाहीये.
बोललो मी.
चर्चेच्या अगदी शेवटाकडे आपण आहोत. राजकारण करण्याची ही वेळ नाही, हे सत्ताधारी आणि विरोधकांनी लक्षात घेण्याची आता गरज आहे. अन्यथा या संघर्षाच्या काळामध्ये जे घडतंय मग ते सत्ताधाऱ्यांकडनं असो किंवा मग विरोधकांकडनं असो, याची जनता दखल घेते हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच नोटवरती या चर्चेच्या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी या चर्चेसाठी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि यासह आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.